मित्र हो, निवडणुकांचं वातावरण कितीही तापलेलं असलं तरी आपल्या सगळ्यांना आपली 10वी पण आहे, आपली 12वी पण आहे, पुढे आपलं शैक्षणिक Career पण आहे, त्यानंतर आपलं व्यावसायिक Career पण आहे, जे सगळं माझ्या आणि चाणक्य मंडलच्या कामाचं क्षेत्र आहे. आपण मे आणि जून महिन्यामध्ये पालक आणि विद्यार्थ्यांच्या बरोबर संवादाचे कार्यक्रम करतो. हे शैक्षणिक मेळावे आहेत. विषय आहे स्पर्धा परीक्षांद्वारा Career आणि मुख्य कल्पना मी बोलणार आणि त्यावर तुम्हा सर्वांचे जे असतील ते प्रश्न, त्याची माझ्या परीने असलेली उत्तरं. तर अशा या मेळाव्यांचं मी तुम्हा सर्वांना निमंत्रण देतो आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छाही व्यक्त करतो.